हाय फ्रेंड्स, कडकडीत असा उन्हाळा पडायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच पचनाच्या समस्या, हातापायांची जळजळ वगैरे अशा खूप साऱ्या समस्या होतात. त्यावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये रामबाण उपाय आणलेला आहे, तो म्हणजे जिरा सरबत, जिरा मसाला सरबत. आणि हे सरबत आहे ते बिना साखर बिना गुळाचं आपण बनवणार आहोत आणि त्यामध्ये जे आपण जिन्नस टाकले ते सुद्धा मस्त असे थंड जिन्नस आहेत. आणि हे एकदा जिरा सरबताचं प्रीमिक्स बनवून ठेवलं की तुम्हाला अर्ध्या सेकंदामध्ये हे मसाला सरबत बनवून तयार करू शकतायत आणि थंड थंडगार हे पिऊ शकतायत. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर पटकन सबस्क्राईब करा आणि चला आजच्या आपण रेसिपीकडे वळूया. तर मग बघू शकताय तुम्ही इथे जिरा सरबत बनवण्यासाठी मी अगोदर सब्जा भिजत टाकत आहे. इथे मी अर्धा चमचा सब्जा घेतलेला आहे आणि वाटीमध्ये टाकून अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार सब्जा इथं कमी जास्त करू शकताय. आणि जे मी पाणी टाकलेलं आहे याला भिजण्यासाठी ते सुद्धा रूम टेम्परेचरवर आहे, गरम किंवा एकदम थंड असं पाणी मी वापरलेलं नाही आहे. सब्जा भिजते तोपर्यंत आता आपण ह्या प्रीमिक्सची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये 2 चमचे जिरे टाकायचे आणि साधारण मी इथे 15 एक काली मिरी वापरलेली आहे, ती सुद्धा टाकून चांगलं असं आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याला अजिबात ही करपू द्यायचं नाही आहे, नाहीतर या प्रीमिक्सला कडवटपणा उतरेल जिरा जर करपला तर. तर मग बघा मस्त असा आपला जिरा भाजून झालेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे या जिऱ्याचा. त्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये याला काढून घ्यायचे आहे थंड होण्यासाठी. हे आपले साहित्य थंड होते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे टोप ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये टाकत आहे खडीसाखर. जर तुम्हाला खडीसाखर वापरायची नसेल तर तुम्ही साधी साखर वापरली तरीसुद्धा जमू शकते, पण खडीसाखर ही थंड असते शरीरासाठी, म्हणून मी इथं खडीसाखर वापरलेली आहे. आणि अर्धी वाटी मी खडीसाखर घेतली आहे, साधारण 70-80 ग्रॅम असेल ही खडीसाखर. आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. अजिबातही आपल्याला एक तारी वगैरे पाक बनवून घ्यायचा नाही आहे, फक्त खडीसाखर वितळतपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे पाणी. तर बघा हे खडीसाखर वितळते तोपर्यंत आपण जे आपण जिरा गार करायला ठेवलेला त्याचा आपण आता पूड करून घेणार आहोत मिक्सरमधून. त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपण जिरा भाजून ठेवलेला होता तो टाकायचा आहे आणि आपल्याला फाईन अशी पूड करून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी आपली पूड झालेली आहे. तरीसुद्धा त्यामध्ये थोडेसे असे जिरे किंवा काली मिरीचे थोडेसे असे कणकण जाडसर राहिलेले आहेत, त्यासाठी आपल्याला ह्याला चाळून घ्यायचे आहे. चाळल्याच्या नंतर आपल्याला ही फाईन पूड भेटेल आणि आपल्याला ती सरबतामध्ये वापरता येईल. तर मग बघू शकताय तुम्ही फाईन अशी पूड आपली पडलेली आहे खाली. आणि बघा इथे जाडसर असं काळी मिरी आणि जिऱ्याचे कण राहिलेले आहेत. आता आपल्याला ही फाईन जी पूड आहे ती वापरायची आहे. बघा इथे साखरसुद्धा वितळलेली आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही कसं समजणार, त्यासाठी चमच्यावरचं असं बोटाला घ्यायचं हे मिश्रण आणि बघू शकताय तुम्ही असं तेल असतं जसं तसं आपलं हे तेलकट असं हे मिश्रण तयार झालं आहे. चिपचिप असं एक तारी वगैरे आपल्याला पाक करून घ्यायचा नाही आहे. त्यामध्ये आपल्याला जी आपण पूड करून ठेवलेली आहे ती टाकायची, मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे आणि थोडंफार असं वरचं जे साल असतं लिंबूचं ते खिसून टाकायचं आहे. जास्त लिंबूचं साल खिसायचं नाही, नाहीतर हे मिश्रण कडू होईल. आणि त्यामध्ये आता मी टाकलेलं आहे काळं मीठ टाकलं आहे. जर तुम्हाला काळं मीठ वापरायचं नसेल तर साधं मीठ वापरलं तरीसुद्धा जमू शकते. आणि त्यानंतर आपल्याला अर्ध लिंबू त्यामध्ये पिळून घ्या. त्यानंतर पुन्हा एकदा हे आपल्याला प्रीमिक्स चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे आणि साधारण 2 मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर थंड झाल्याच्या नंतर हे अजून जाडसर होऊ शकते. त्यामुळे आपल्याला हे 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच हे आपल्याला प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका कपामध्ये ह्याला काढून घेत आहे आणि आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे सरबत बनवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एका सेकंदामध्ये किंवा अर्ध्या सेकंदामध्ये कसं सरबत तयार करते. चला तर मग आपलं हे प्रीमिक्स थंड झालेलं आहे. आता आपण सरबत बनवूया, तेही अर्ध्या सेकंदामध्ये. त्यासाठी मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरून 2-4 पानं पुदिन्याची घेतलेली आहे, एक लिंबूची फोड टाकलेली आहे त्यामध्ये आणि अर्धा चमचा मी इथे सब्जा टाकलेला आहे. आणि जे आपण प्रीमिक्स तयार करून ठेवलेलं होतं ते मी इथे 3 चमचे टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे प्रीमिक्स कमी जास्त करा. आणि त्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे थंड पाणी टाकायचं आहे, एकदम माठातलं जे पाणी असतं ते टाकायचं. बर्फ वगैरे टाकू नका, नाहीतर या कडकडीत उन्हामध्ये अजून तब्येत बिघडू शकते. तर मग बघा ह्याला पाणी टाकून ह्या सरबतामध्ये आपल्याला हे चांगलं हे सरबत ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे प्रीमिक्स खाली बसलेलं आहे ते पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होईल. आणि वरून मी थोडासा अजून सब्जा टाकलेला आहे आणि गार्निशिंगसाठी वरून मी लिंबाची फोड लावत आहे आणि पुदिना लावत आहे. तर मग बघा मस्त आपलं अर्धा सेकंदामध्ये हे प्रीमिक्सचं सरबत बनवून तयार झालेलं आहे. आणि हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्ही महिनाभर टिकू शकते रूम टेम्परेचरवर आणि फ्रीजमध्ये 2 महिनेसुद्धा राहू शकते. अजिबात ही पाण्याचा वापर करायचा नाही आहे, याला पाण्याचा हात लावायचा नाही आहे, नाहीतर वरून बुरशी पकडू शकते या प्रीमिक्सला. तर मग मस्त असं आपलं सरबत तयार झालेलं आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे सरबत नक्की करून बघा आणि कसं झालं हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब